नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहे भारतीय राज्यघटनेचे विविध स्रोत कोणते किंवा त्याला भारतीय राज्यघटनेवरील विविध प्रभाव हे सुद्धा म्हटले जाते. तर भारतीय संविधानाची अंमलबजावणी ही 26 जानेवारी 1950मध्ये झाली. ही राज्यघटना जागतिक सर्वात विस्तृत राज्यघटना म्हणून ओळखली जाते. कोणत्याही देशाची राज्यघटना ही इतर देशाच्या राज्यघटनेपेक्षा वैशिष्ट्यपूर्ण व अलग असते, कारण प्रत्येक राज्यघटनावर त्या त्या देशाच्या राजकीय संस्कृतीचा परिणाम होत असतो. किंबहुना असे म्हणता येईल की कोणत्याही देशाचे संविधान समजण्यासाठी त्या देशाची ऐतिहासिक पार्श्वभूमी समजून घेणे आवश्यक असते, कारण संविधानाची निर्मिती त्या देशाच्या ऐतिहासिक घटनावरच अवलंबलेली असते. अगदी प्राचीन काळापासूनच भारतात विभिन्न क्षेत्रात विविधता किंवा विषमता दिसून येते. भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी येथे ब्रिटनचे साम्राज्य बरीच वर्ष होते. प्रदीर्घ कालखंडानंतर विभिन्न कायदे अस्तित्वात आले. तसेच 1857पासून ते स्वातंत्र्यप्राप्तीपर्यंत जे कायदे मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा किंवा भारत प्रशासन कायदा 1935, क्रिप्स योजना, कॅबिनेट मिशन, माउंटबॅटन योजना यासारख्या ब्रिटिश राजवटीतील कायद्याचा प्रभाव भारतीय संविधानावर जाणवतो. याचबरोबर घटनाकारांनी विविध देशाच्या संविधानाचा अभ्यास करून त्यातील काही चांगल्या तरतुदी आपल्या संविधानात टाकल्या आहेत. जसे अमेरिका, इंग्लंड, आयर्लंड, दक्षिण Africa, Soviet Russia, Australia, Switzerland यासारख्या देशाच्या राज्यघटनेचा प्रभावही भारतीय संविधानावर दिसून येतो. भारतीय संविधान सभेचे केवळ एक आदर्श संविधानच तयार केले गेलेले नाही, तर एक व्यावहारिक श्रेष्ठ असे संविधान तयार केले गेले आहे. म्हणूनच भारतीय राजकीय संस्कृतीच्या प्रभावाबरोबरच विविध देशाच्या संविधानाचे मिश्रण आपल्या संविधानात दिसून येते. तर आता बघूया भारतीय राज्यघटनेचे प्रमुख स्रोत कोणते. तर भारतीय संविधानाचे विविध स्रोत असून ते आपण खालीलप्रमाणे पाहता येईल. त्याच्यातला नंबर 1 आहे 1935च्या भारत सरकारचा कायदा. तर भारतीय संविधानाचा प्रमुख स्रोत 1935चा भारत सरकारचा कायद्याचा उल्लेख केलेला आहे.
आपल्या संविधानातील 2/3 भाग हा 1935च्या कायद्यातूनच घेतल्याचे दिसून येते. या कायद्यातील काही भाग हा जसाच्या तसाच भारतीय संविधानात ठेवण्यात आला आहे, तर काही भाग दुरुस्ती करून टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे 1935च्या कायद्याचा सर्वाधिक प्रभाव आपल्या संविधानावर दिसून येतो. म्हणून या कायद्याचा उल्लेख भारतीय संविधानाचा प्रमुख स्रोत म्हणून करण्यात येतो. 1935च्या कायद्यातील पुढील काही प्रमुख तरतुदी भारतीय संविधानात स्वीकारलेल्या आहेत. उदाहरणार्थ नंबर 1, केंद्र व राज्य शासन व्यवस्था व त्यांचे परस्पर संबंध. नंबर 2, भारतीय संविधानातील केंद्रसूची, राज्यसूची, समवर्ती सूची व त्या आधारे करण्यात आलेले सत्ता विभाजन. नंबर 3 आहे घटक राज्यांचे राज्यपालाचे पद हे 1935च्या कायद्यातील गव्हर्नरप्रमाणे ठेवण्यात आले आहे. नंबर 4 आहे राष्ट्रपतीस असणारा आणीबाणीचा अधिकार आणि नंबर 5 आहे प्रशासकीय व्यवस्था. तर वरीलप्रमाणे अनेक तरतुदी भारतीय संविधानात 1935च्या भारत सरकारच्या कायद्यातून घेतलेले आहे. म्हणूनच काही विचारवंत म्हणतात की भारतीय संविधान हे 1935च्या कायद्याची झेरॉक्स कॉपी आहे. प्रसिद्ध राजकीय विचारवंत आयव्हर जेनिंग्स म्हणतो की नवे भारतीय संविधान 1935च्या कायद्यावर आधारित असून त्यामधील अनेक तरतुदी संविधानात शब्दशः घेतलेल्या आहेत. तर 1935च्या कायद्यातील बऱ्याच तरतुदी भारतीय संविधानात असल्या तरीही संविधाना व 1935चा कायदा यात मूलभूत असा फरक आहे. नवे संविधान पूर्णतः लोकशाही तत्वाशी जुळणारे असून सर्वसमावेशक स्वरूपाचे आहे. 1935चा कायदा हा ब्रिटिश संसदेमार्फत पारित झाला, तर नवे संविधान भारतीय संविधान सभेकडून तयार करण्यात आले. त्यामुळे भारतीय संविधानाला जनतेचा पाठिंबा लाभला आहे. तरी भारतात 1935च्या कायद्याचा अंमल बराच काळ झाल्याने भारतीय संविधानावर या कायद्याचा प्रभाव पडणे क्रमप्राप्त होते. म्हणूनच 1935चा कायदा हा भारतीय संविधानाचा प्रमुख स्रोत ठरला आहे. आता दुसरा स्रोत आहे भारतीय संविधानावरील जगातील व इतर संविधानाचा प्रभाव. तर भारतीय घटनाकारांनी संविधान तयार करताना जगातील इतर देशाच्या संविधानाचा पुरेपूर अभ्यास केला होता.
व त्या संविधानातील काही चांगल्या तरतुदी आपल्या संविधानात समावेश करून घेतला आहे. त्यामुळे इतर देशाचे संविधान हे देखील भारतीय संविधानाचे स्रोत बनले आहे. आता प्रामुख्याने पुढील देशांचा विचार करता येईल, जसं अमेरिकेचे संविधान. तर भारतीय संविधानावर अमेरिकन संविधानाचा बराच प्रभाव पडलेला दिसून येतो. भारतीय संविधानातील उद्देशपत्रिका, मूलभूत अधिकार, घटना दुरुस्तीची प्रक्रिया, सर्वोच्च न्यायालयाची रचना व अधिकार, उपराष्ट्रपतीचे स्थान व कार्य यावर अमेरिकन संविधानाचा मोठा प्रभाव पडलेला आहे. दुसरे राष्ट्र आहे इंग्लंड. इंग्लंडचे संविधान. भारतीय संविधानावर ब्रिटनच्या संविधानाचा सर्वाधिक प्रभाव दिसून येतो. याचे प्रमुख कारण म्हणजे ब्रिटिशांनी भारतावर जवळपास 150 वर्ष राज्य केले. त्यामुळे त्यांच्या राजवटीचा प्रशासकीय व्यवस्थाचा प्रभाव निश्चितच पडलेला आहे. इंग्लंडच्या संविधानाचा प्रामुख्याने संसदीय शासन पद्धती, राष्ट्रपतीचे स्थान, कार्य, कायद्याचे शासन, न्यायालयीन व्यवस्था, एकेरी नागरिकत्व, नोकरशाही व्यवस्था इत्यादी प्रभाव दिसून येतो. त्यानंतर आहे आयर्लंड संविधान. तर भारतीय संविधानाचा एक प्रमुख स्रोत म्हणून आयर्लंडच्या संविधानाचा उल्लेख करता येईल. भारतीय संविधानातील राज्याची मार्गदर्शक तत्त्वे, राष्ट्रपतीच्या निर्वाचन मंडळाची व्यवस्था, तसेच द्वितीय सभागृहामध्ये साहित्य, विज्ञान, कला, समाजसेवा इत्यादी क्षेत्रातील व्यक्तीच्या निवडीच्या पद्धतीवर आयर्लंडच्या संविधानाचा प्रभाव दिसून येतो. त्यानंतर आहे कॅनडाचे संविधान. तर भारतीय संघराज्याची व्यवस्था ही बऱ्याच अंशी कॅनडाच्या संघराज्य व्यवस्थेशी मिळतीजुळती आहे. कॅनडाच्या संविधानातील संघराज्य व्यवस्थेचा प्रभाव भारतीय संविधानावर पडलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आहे ऑस्ट्रेलियाचे संविधान. भारतीय संविधानावर ऑस्ट्रेलियाच्या संविधानाचाही प्रभाव पडलेला दिसतो. प्रामुख्याने भारतीय संविधानातील उद्देशपत्रिकेची भाषा, समवर्ती सूचीतील विषय, व्याप्ती तसेच घटक राज्यातील परस्पर संघर्ष सोडविण्याची जी पद्धत आहे ही ऑस्ट्रेलियन संविधानाप्रमाणे आहे. म्हणूनच भारतीय संविधानाचा स्रोत म्हणून ऑस्ट्रेलियन संविधानाचा उल्लेख करता येईल. त्यानंतर आहे दक्षिण आफ्रिकेचे संविधान. तर भारतीय संविधानावर दक्षिण आफ्रिकेच्या संविधानाचाही प्रभाव पडलेला आहे. प्रामुख्याने भारतातील संविधान दुरुस्तीची पद्धत, संघराज्य व्यवस्था या बाबीवर दक्षिण आफ्रिका संविधानाचा मोठा प्रभाव दिसून येतो. त्यानंतर आहे जर्मनी व जपानचे संविधान. भारतीय संविधानावर जर्मनी तसेच जपानच्या संविधानाचा प्रभाव दिसून येतो. भारतीय संविधानातील कलम 21मधील कायद्याद्वारे स्थापित प्रक्रिया असा शब्दप्रयोग जपानच्या संविधानातून घेतलेला आहे. तर आणीबाणीच्या काळामध्ये राष्ट्रपतीस मूलभूत अधिकार स्थगित करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. तो जर्मनीतील वायमर प्रजासत्ताकाच्या संविधानातून घेण्यात आलेला आहे. तर नंबर 3, अशा प्रकारे भारतीय संविधानावर जागतिक विविध देशाच्या संविधानाचा प्रभाव पडलेला दिसून येतो. म्हणून अनेक विचारवंत असे म्हणतात की भारतीय संविधानात अनेक संविधानाचे मिश्रण आहे. तर तिसरा स्रोत आहे स्वातंत्र्य आंदोलन. भारतीय राज्यघटनेवर प्रदीर्घ काळ चाललेल्या स्वातंत्र्याच्या आंदोलनाचा प्रभाव दिसून येतो. भारत अनेक वर्ष ब्रिटिशांच्या गुलामगिरीत होता. या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी विभिन्न चळवळी उभ्या राहिल्या. या उदात्त चळवळीचा प्रभाव संविधानावर पडलेला आहे. राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वावर महात्मा गांधींच्या विचारांचा प्रभाव आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच नेहरूंच्या विचारांचाही प्रभाव दिसून येतो. तर चौथे स्रोत आहे सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती. तर कोणत्याही देशाच्या संविधानावर त्या त्या देशातील आर्थिक सामाजिक परिस्थितीचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर पडतो. याचप्रमाणे भारतीय संविधानावरही येथील सामाजिक आर्थिक परिस्थितीचा प्रभाव दिसून येतो. हजारो वर्षापासून भारतात जातीव्यवस्था प्रचलित होती. त्यातूनच अस्पृश्यतेसारख्या कुप्रथांचा जन्म झाला. अशा अंधश्रद्धा किंवा कुप्रथा नष्ट करण्यासाठी संविधानात तरतुदी करणे आवश्यक होते. सामाजिक विषमता नष्ट व्हावी व संविधान एक सामाजिक परिवर्तनाचे साधन बनावे यासाठी काही तरतुदींचा समावेश संविधानात केलेला दिसतो. याप्रमाणे भारतात असलेली प्रचंड आर्थिक विषमता कमी करण्याच्या दृष्टीने संविधानात तरतुदी करण्यात आलेली आहे. पाचवा स्रोत आहे प्रथा आणि परंपरा. प्रत्येक देशाच्या संविधानावर त्या देशातील प्रथा परंपराचा सर्वाधिक प्रभाव पडत असतो. प्रथा परंपरा हजारो वर्षापासून वारशाने चालत आलेल्या असतात. त्या समाजाचे एक अभिन्न अंग बनतात. त्यांना कायद्यासारखे स्वरूप प्राप्त झालेले असते. या प्रथा परंपरांचे महत्त्व कोणालाही नाकारता येत नाही. अशा प्रथा परंपरांचा भारतीय संविधानावर निश्चितच प्रभाव पडला आहे.
तर त्यानंतरचे स्रोत आहे विविधता. भारतीय समाजव्यवस्थेत प्रचंड विविधता दिसून येते. भारतात जाती, धर्म, भाषा, प्रदेश अशा सर्व क्षेत्रात विविधता आढळून येते. विविधतेमध्ये एकता हे भारताचे वैशिष्ट्य म्हणता येईल. अशा विविधतेतून राष्ट्रीय एकात्मता साधण्यासाठी संविधानात विविध तरतुदी करण्यात आल्या आहे. सातवे स्रोत आहे संस्कृती. संस्कृती ही अतिशय व्यापक संकल्पना आहे. व्यक्तीच्या सामाजिक जीवनातील प्रत्येक गोष्टी संस्कृतीशी निगडित असते. त्यामुळे कोणत्याही देशाच्या संविधानावर त्या देशाच्या संस्कृतीचा सर्वाधिक परिणाम आपल्याला दिसून येतो. आणि आठवे स्रोत म्हणजे इतर स्रोत. भारतीय संविधानाच्या वरील स्रोताशिवाय आणखी अनेक स्रोत आहेत. यामध्ये प्रामुख्याने न्यायालयीन निर्णय, कायदे, नियम, अध्यादेश, राज्य आपल्या घटनातज्ज्ञांवरील केलेल्या टीका, घटनातज्ज्ञांनी केलेल्या टीका, लेखन, विचार याचाही प्रभाव भारतीय संविधानावर पडलेला असून सर्वांचा संविधानाचे स्रोत म्हणून विचार केला जातो. अशा प्रकारे आज आपण भारतीय राज्यघटनेवरील विविध प्रभावाविषयी चर्चा केलेली आहे किंवा स्रोताविषयी चर्चा केलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि काही अडचणी असेल तर कमेंट करा.